नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Kiran Shewale आणि आपण आज तो एक जो व्हिडिओ बनवत आहेत, हा व्हिडिओ अतिमहत्त्वाचा आहे. ही आपली जी बाग आहे, साधारण टिश्यू कल्चरची शरद किंगची बाग आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपला आज ह्याला छाटणी करायची आहे, त्यामुळे आज आपण छाटणी करणारे जे लेबर आहेत ते आपल्याकडे आले आहेत. आणि आपण सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की आपण काळजी काय घेणं गरजेचं आहे की तेल्या बागेत येऊ नये म्हणून आपण काळजी कोणची घेणे गरजेचं आहे. तुम्ही बघू शकता की मी आज ह्यांच्यासाठी स्पेशल नव्या कात्र्या दिल्यात. हे रोज ह्यांचं काम असतं, हे प्रत्येक बागेमध्ये जाऊन नवीन नवीन बागेत जाऊन त्यांचं रोज काम असतं. आपण पहिल्यापासूनच तेल्या बागेत येऊ नये म्हणून आपण काळजी घेत आहे की त्यांना आपण स्वतः पदर नवीन कात्र्या देऊन आणि त्यांना जो सांगितलं जो ते रोज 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 त्या बागेमध्ये जाऊन जे गणवेश घालतात त्यांना न घालता फ्रेश धुतलेला गणवेश घालायला लावला आहे. आणि तुम्ही बघू शकता की आपले जे इतकी झाड खूप छान आहे आणि कात्रीमुळं तेल्या येऊ नये म्हणून, कारण की प्रत्येक बागेमध्ये असते, कोणाच्या बागेत तेल्या असतो, कोणाच्या बागेत नसतो, त्यामुळे आपण त्यांना नवीन कात्री देऊन नवीन धुतलेला गणवेश घालूनच आपण त्यांना बागे आज छाटणी करण्याला सांगत आहोत. कारण की काय होतं की जर ते जे बाग संक्रमित आहे तेल्याची, त्या बागेमध्ये जर त्यांनी ते कात्रीबरोबरच तिथलं तेल आपल्या बागेत येऊ शकतो. त्यामुळे कात्रीचा विषय काय जास्त महाग नाही आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी ज्या शेतकऱ्याला डाळिंबाचं उत्पन्न घ्यायचं आहे आणि ज्या शेतकऱ्याला बागेमध्ये तेल्या येऊ वाटत नाही आहे, अशा शेतकऱ्यांनी हे काळजी घेणं गरजेचं आहे. आणि आपला साधारण हा 5 एकर शरद किंग ह्या व्हरायटीचं टिश्यू कल्चरचं झाड आपण डेव्हलप केला आहे. आणि तुम्ही बघू शकता झाडाची ग्रोथ साधारण ह्याला 4 महिने झाला आहे. 4 महिन्यामध्ये हे पूर्ण आता आपले झाड असे डेव्हलप झाले आहे. आणि आपला 4 महिन्यानंतर हे साधारण हे दुसरी छाटणी आहे. झाडाला स्टॉपिंग आणि झाडाचं जे खाली जमिनीवर लोळणारे जे फट्या आहेत हे पूर्ण आपलं काढायचं का पूर्ण हे करण्याचं काम चाललं आहे. कारण की तेल्यासाठी जो शेतकरी पहिल्यापासून काळजी घेतो, कारण हे बाब खूप छोटे आहे, कात्री घेणे, नवे कपडे घालून येणे हे बाब खूप छोटे आहे, पण आपण ती न केल्यामुळे आपल्या बाग तेल्यामुळं संक्रमित होते. त्यामुळे आम्ही हे असे छोट्या छोट्या काळजी घेत आहे. चला शेतकऱ्यांना बंधूंना चला आपल्यामुळं थोडंसं काहीतरी त्यांच्या थोडंसं नॉलेजमध्ये भाग, त्यामुळे आपण आज हा व्हिडिओ बनला आहे. जय हिंद, जय किसान.